अख्ख्या महाराष्ट्राला आपल्या सौंदर्याने आणि बोलण्याने घायाळ करणारी मराठमोळी अभिनेत्री म्हणजेच prajakta mali. प्राजक्ताचा जन्म आठ ऑगस्ट एकोणीसशे नव्वद साली पंढरपूर येथे झाला. पंढरपूरमध्ये तिचा जन्म झाला असला तरी ती लहानाची मोठी पुण्यात झाली आहे. पुण्यातील शिवरामपंत दामले प्रशाला येथून तिने आपलं शालेय शिक्षण देखील पूर्ण केलंय. प्राजक्ताने दोन हजार अकरा साली स्टार प्रवाहावरील सुवासिनी या मालिकेतून छोट्या पडद्यावर पदार्पण केला. दोन हजार तेरा साली जुळून येते रेशीमगाठी या मालिकेनं तिला प्रसिद्धीच्या झोतात आणले होतं. मराठीतील टॉप अभिनेत्रींमध्ये प्राजक्ताचं नाव येतं. prajakta mali सध्या भाजपच्या एका आमदारामुळे चर्चेत आहे. तिने स्वतः पत्रकारांशी बोलताना या प्रकरणावर संतापही व्यक्त केलाय. असं असतानाच आता या अभिनेत्रीची संपत्तीही चर्चेचा विषय ठरतोय. जाणून घेऊया प्राजक्ता एका चित्रपटासाठी किती पैसे मानधन म्हणून घेते, तिची एकंदरीत एकूण संपत्ती किती आहे, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. प्राजक्ताने चित्रपट, वेब सिरीज, मालिकांमध्येही काम केले. याशिवाय अनेक व्यावसायिक कार्यक्रमात देखील तिला प्रमुख पाहुणी म्हणून बोलवतात. सूत्रसंचलनाची धुराही तिने हाती घेतली आहे. तिने दमदार अभिनयाने इंडस्ट्रीमध्ये नाव देखील कमावलंय. प्राजक्ताने पांडू, डोक्याला शॉट, मणिकर्णिका, फुलवंती आणि इतर अनेक चित्रपटांमध्ये काम केले. आज तिचे लाखो चाहते देखील आहेत. प्राजक्ता एका चित्रपटासाठी किती मानधन घेते असा प्रश्न पडलाच असेल तर या प्रश्नाचं उत्तर म्हणजेच ती एका चित्रपटासाठी पंधरा ते वीस लाख रुपये मानधन घेते. अभिनयाबरोबरच प्राजक्ता दिग्दर्शनही करते. तिनं चित्रपट, मालिका आणि सिरियलचं दिग्दर्शनही केलंय. प्राजक्ता अनेक मासिकांच्या मुखपृष्ठावरही झळकली आहे. यामध्ये चंदू काका सराफ ज्वेलर्स, गोविंद दूध, बिग बाजार, कसाटा साडी यांसारख्या अनेक ब्रँडसाठी प्राजक्तानं काम केलंय. प्राजक्ता अभिनेत्रीशिवाय एक बिझनेस वुमन देखील आहे. प्राजक्ताने तिच्या दागिन्यांचा प्राजक्त राज नावाचा ब्रँडही लॉन्च केलाय. त्यामध्ये ती सोने, चांदी आणि कॉपरच्या लॅमिनेटेड ज्वेलरीही विकते. तसंच कर्जत येथे निसर्गाच्या सानिध्यात प्राजक्ताने तिचं प्राजक्त कुंज हा फार्म हाऊसही खरेदी केलाय. एकाच वेळी येथे पंधरा ते वीस माणसं राहू शकतात. प्राजक्ता या फार्म हाऊसद्वारेही तगडी कमाई करते. डान्सची आवड असलेल्या प्राजक्ताने पुण्यामध्येही स्वतःचा डान्स क्लास देखील चालू केलाय. एका रिपोर्टनुसार दोन हजार बावीस मध्ये प्राजक्ता माळीची एकूण संपत्ती सोळा ते चाळीस कोटी या रुपयांदरम्यान होती. आता यामध्ये वाढ झाल्याचीही चर्चा होते.